नमस्कार मित्रांनो, कोकणी boyz YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही चाललो आहोत कुठे रे? ए कशान
मासे पकडतात मासे. कांडाळी.
बघा याच्या पाठी,
तुमच्याकडे वेगळा काहीतरी म्हणा, आमच्याकडे कांडाळ म्हणतात.
हे बघा याच्या पाठीवर कांडाल असेल, कांडाल दिसत असेल, त्याच्यानं चाललोय मासे पकडायला. हा बघा एकीकडे आहे कुणाल, प्रणव आणि मी. तर चला आता डायरेक्ट पाण्यात गेल्यावर दाखवतो.
टोलणार लगेच.
नदी म्हणजे कडा एक. हे बघा आता पाण्यात उतरलेत कांडाल टाकायला. हे बघा तिकडून सोडतात आहे कांडाल. हा बघा या कडा आहे. हे बघा इकडं असं खाली वाहतोय. हे बघा, हे बघा इथे ही विहीर आहे. बघ दाखव किती भेटले. अरे उघड ना. हे बघा इतके भेटले इकडं. आता चाललेलं आहे खाली.
दे माझी चप्पल.
काही कारणास्तव व्हिडिओ काढता आली नाही म्हणून डायरेक्ट आता किती भेटले मासे ते दाखवले. आता चाललोय खाली, तर खाली दाखवतो कसे पकडले आहेत आणि कसे नाही ते. चला हे बघा इथं टाकतोय.
चालू करून नाही आता.
हे बघा हे काय अजून तिघं चौघ जण आलेत इकडं. इथं टाकतोय. माशांसाठी प्रदीर्घ मेहनत करताना
चावी बंद केली होती.
चक्क पडला इथं.
बघ आता किक मारून. नाही तुझं वरती आणताना जो पाच कुठेतरी
परत खराब होईल.
चालू आहे नाही. हा, मार हे कर. असा असा करतोय तो काय काय हे?
इथं झालं पकडून. इथं काय जास्त नाही भेटलं, एकच भेटला. आता चाललोय खाली.
एवढ्या रोडच्या बाहेर गेला की गेला.
आता इकडं खाली बंधाऱ्यात चाललोय.
मला थांब.
हे बघा आता आलेले आहेत बंधाऱ्यात. टाकतोय. गवत बघ किती वाढलंय ते.
इकडून वरून आलेले आहे. आता इकडे ह्या कोंडीत टाकतात आहे. हे बघा काढतोय, टाकलेली होती काढतोय. इथं मासे भेटले आहेत, ते बघा काढतोय. लागलेत मासे. हे बघा, हे बघा हलत आहे.
झोपट होणार आहे परत. जरा आता काढाय मदत कर.
हे बघा इथे इतके भेटले.
दे.
हे बघा एवढे भेटले इथं ह्याच्यात एका बारीत.
मारलेच काय वेळी?
हा मारले. आणि अर्धे मासे तिकडे ठेवलेले आहेत. हे बघा आता झालंय मासे पकडून. हे बघा कांडाल काढतोय, ते धुतोय. हे बघा तिथं कातलावर आहेत मासे. आता कांडाल धुतोय. आता चाललेले घरी. हे बघा दिसत असेल वातावरण. पावणे सहा झाले, आता चाललोय घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.